बंद दरवाजाच्या आड घेतलेल्या बैठकीची माहिती जर मीडियाला दिली तर कसं होईल? परंतु आज सगळ्या मंडल अध्यक्षांची बैठक झाली. आमचे जिल्हा अध्यक्षही या बैठकीला उपस्थित होते आणि आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कशा पद्धतीनं आपण रणनीती आखली पाहिजे याच्या संदर्भातली मंडल अध्यक्षांची मतं जाणून घेतली आणि याच्या पलीकडे जाऊन आता जिल्हा कमिट्या, तालुका कमिट्या, SCOच्या नेमणुका आणि DPDCच्या निधीच्या वितरणासंदर्भातली चर्चा झाली. आणि येणारी निवडणूक कशा पद्धतीने लढली पाहिजे या संदर्भात आज मतं जाणून घेतलेली आहेत. आता भविष्यात सगळ्या मंडल निहाय आणि तालुका निहाय, मतदारसंघ निहाय बैठका घेऊन आपण त्याच्यावरचं नियोजन करणार आहोत.
पीएम किसान योजना आहे, किसान जो सन्मान योजना आहे ना,
असं म्हणणं आहे की महापालिका किंवा निवडणूक भाजपनी स्वतंत्र लढवा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या संदर्भात काही कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतो किंवा स्वतंत्र लढवण्याचा अधिकार स्थानिक पातळीवर घेण्यात यावा असंही पण काही निर्णय, पण या संदर्भात त्यानुसार काय तयारी करतो?
मुळातच निवडणुका कशा लढाव्यात हे ठरवणारी यंत्रणा वरिष्ठ आहे. वरिष्ठ ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने निवडणुका लढल्या जातील. स्थानिक पातळीवरची समीकरणं वरिष्ठांच्या लक्षात आणून दिली जातील. त्या अनुषंगाने वरिष्ठ निर्णय घेतील. तो निर्णय या पातळीवर होत नाही.
पीएम किसान योजना जी आहे ना, पीएम किसान योजनाचे जर 2 महिन्यापासून अपग्रेडेशनची टॅब आहे ते बंद आहे. संपूर्ण जिल्ह्यातील पीएम किसान योजनेचं जे मोठं असं महत्वाचे प्रोजेक्ट आहे, त्याचा टॅब जो 2 महिन्यापासून बंद आहे, त्यामुळे अपग्रेडेशन होत नाही.
मी तातडीनं त्याची माहिती घेतोय का याच्या कंप्लेंट्स काही माझ्याकडे आलेल्या होत्या. मी कलेक्टर महोदयाशी बोललो आणि तातडीनं मी त्याची माहिती घेऊन त्याची व्यवस्था पण तातडीनं करू.
भाऊ, सामनामध्ये ना काही काही मंत्र्यांचं मृत्यू पण नसल्याचं सांगितलं जातंय.
पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता, त्याच्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता, त्या हल्ल्यानंतर आता 3 दहशतवाद्यांना सैन्यानं कंठस्नान घातलं. मोठं यश मानलं जातं ऑपरेशन महादेव झालं. आपण कशा पद्धतीने?
बिलकुल भारतीय सैनिकांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपण बघितलं असेल जो पहलगाममध्ये हल्ला झाला आणि आपल्या निरपराध लोकांना ज्यावेळी त्या अतिरेक्यांनी मारलं आणि त्या संदर्भात ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये घुसून आपण आपल्या सैन्यानं एअर स्ट्राईक केला आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी बघितलं की अनेक अतिरेक्यांना कंठस्नान घातलं. आज जो कामगिरी सैनिकांनी केलेली आहे, भारतीय सैन्याने केली आहे, त्याचं आम्हा सगळ्या भारतीयांना गर्व आहे, आम्हालाही गर्व आहे आणि खूप खूप सैनिकांचं या निमित्तानं अभिनंदन.
खासदार सावंत मात्र टीका करतायत की ऑपरेशन सिंदूर न सांगता का स्थगित केलं, स्थगित करण्याची वेळ का आली, अशा पद्धतीची टीका.
सामनामध्ये असं.
त्यांना काय उत्तर?
नाही, ऑपरेशन सिंदूर समजण्या एवढं मला वाटतं सावंत साहेबांनी त्याची माहिती घेतली दिसत नाही. त्यामुळे देश चालवत असताना ज्या गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे त्याचे निर्णय पंतप्रधान महोदय घेत असतात आणि ते काय अरविंद सावंतांना विचारून घ्यायचे काय कारण नाही.
कर्मचारी त्यांचं गेल्या 6 ते 7 महिन्यापासून पेमेंट झालेलं आहे. काही जणांचे 4 महिन्यापासून पेमेंट झालेलं आहे. महापालिकेतले बांधकाम
नाही, मी माहिती घेतलेली नाही, मी माहिती घेऊन असणार.
भाऊ, दैनिक सामनामध्ये असं म्हटलं आहे की काही मंत्र्यांचं मंत्रिपद धोक्यात आहे, त्या तुमचा देखील उल्लेख आहे. कसं पाहताय दैनिक सामनाकडे?
आता दैनिक सामनाला विचाराल तर मला विचारताय, ज्यांनी भविष्य विचारलंय त्याला विचारून घ्या ना. मी परवा सांगितलं की भारतीय जनता पक्ष कदाचित त्यांच्याकडून आधी फायनल करून घेत असेल आणि मग कारवाई होत असेल.
दोन्ही ठाकरेंची काल पुन्हा एकदा भेट झालेली आहे. लोक त्याच्याबद्दल तर्क वितर्क लावत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांवर मोठा परिणाम पडेल असं म्हटलं जात आहे. तुम्ही कशा पद्धतीने बघताय दोन्ही मंत्र्यांच्या भेटीकडे?
हा दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद त्या दोघाही भावांनी व्यक्त केलेला आहे. त्याच्या पलीकडे आपण काय बोलावं? पण मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत आहे, आमची महायुती मजबूत आहे आणि कोणी एकत्र आलं, हे का एकत्र आलं याचा विचार आपण केला. हे एकत्र येण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने devendra fadnavis साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. जेव्हा त्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालेला आहे, पक्ष च्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला, तेव्हा वाचण्यासाठी शेवटची धडपड चालू आहे सगळ्यांची.
आज कोट्यवधींची विकास कामं आज होत आहेत.
भाऊ, खरं तर आज पक्षाची खरं तर आज पक्षाची बैठक होती, मात्र दोन्ही देशमुख जे आहेत ते या बैठकीला
आपलं मला ऐका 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 ऐका, मी आज फक्त मंडल अध्यक्षांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीला कोणतेही आमदार अपेक्षित नव्हते. जे आमदार माझ्यासोबत आहेत ते आम्ही मिळून एका कार्यक्रमाला चाललेलो आहोत. त्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. देवेंद्र कोटेजींच्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहे आणि तुम्हाला सांगतो पहिला की सन्माननीय विजय मालकांच्या मतदारसंघातले, सन्माननीय बापूंच्या मतदारसंघातले सगळे मंडल अध्यक्ष बैठकीला उपस्थित होते आणि ज्या सूचना मंडल अध्यक्षांना दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीचं मंडल अध्यक्षाकडून काम अपेक्षित आहे त्या संदर्भात आमची चर्चा झाली.
पण भाऊ, आमदार अपेक्षित होते की नाही बैठकीला?
बैठकीला बिलकुल आज मंडल अध्यक्षांची बैठक होती. या बैठकीला कोणत्याही आमदार अपेक्षित नाही.
आणि सतत आपल्या बैठकीला ते दोन्ही आमदार गैरहजर होतात. सचिन दादा कल्याण शेट्टी आणि devendra fadnavis, देवेंद्र कोठे यांची उपस्थिती
तुम्हाला माहिती कमी मिळते, तुमचं इंटेलिजन्स कमी पडतंय.
नाही.
ते त्यांच्या आणि माझ्या खूप बैठका होतात आणि आम्ही खूप कोऑर्डिनेशन मध्ये आहोत. बिलकुल चिंता करू नका, फक्त तुमचं इंटेलिजन्स वाढवण्याची आवश्यकता आहे. विचारून घ्या माझ्या किती बैठका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.